Like, share, subscribe. तर इथे पहा, हा पुण्याचा सेकंड पार्ट आहे. आम्ही गेलेलो आणि भरपूर जणांचे तिथे चालू होते वास्तुशांती. म्हणजे आम्ही लिफ्टने न उतरता लाईट गेल्यामुळं आम्ही उतरलो खाली, त्यांना बाय बाय केलं. तर इथे पहा, जेवणात हे होतं भाजी, चपाती, पुरी आणि डाळ भात, छास, गुलाबजामुन. तर असं आम्ही जेवण वगैरे केलं. त्यांचे पाहुणे बसलेले तिकडं, पण ओळखीचे कोणी नव्हते आमचे. आमच्या ऑफिसचा स्टाफच यांना भेटायचा. अजून यांच्या एका मित्राचं ह्याच बिल्डिंगच्या पुढेच होती पूजाच होती, म्हणजे असं त्यांनी पण नवीन घर घेतल्यामुळं. पण आम्हाला एका दिवसात दोन दोन नाही अटेंड करता आले. तर इथे पहा, आम्ही आता जेवण वगैरे निघालो. तर खूप वेळ चालवली गाडी ना, आणि आमची गाडी आता कसं आम्ही गावी जातो तेवढंच चालवणं होतं. फोर व्हीलर आम्ही काढतच नाही. बहुतेक इथे मुंबईमध्ये कसं ट्रेन, रिक्षा, ओला करत जात असतो. आणि मग त्याच्यामुळं बॅटरी आणि मला वाटतं 3 वर्ष आता कंप्लीट झाले आमच्या गाडीला, अजून काही नाही. तर हे बोलले मी फोन करतो मेन ब्रँचला आणि बघूया आपण काय झाले. मग आम्ही निघालो. पहिलं म्हणलं कारण परत रिटर्न जायचं आहे आपल्याला पुण्याला, आणि माझ्या बहिणीच्या घरी पण जायचं होतं, पण ह्या गाडीच्या अशा प्रॉब्लेममुळं राहिलं. आणि मग प्रणीतला आम्ही सांगितलं तू तयारीत राहा. पूजा झाली आपली, पण काय करायचं, घरी जायचं प्रॉब्लेम आहे का नाही.
हो.
म्हणलं मुलीला 8:30 पर्यंत आम्ही तिच्या कामापर्यंत येतो घरी.
रात्रीची कुठं बंद नाही का करायला?
म्हणलं ठेवली तिला एक चावी, काम लागल ते सांगतील तेव्हाच करा. तुमची केली चेंज?
नाही की नाही, आमची पण करावं लागणार आहे.
नाव सांगायचं मी कोण.
दाबा देल, दाबा बरं. हां, दिसतंय बाहेरची व्यक्ती कोण. बाईकचा व्हिडिओ बघितला का? सकाळी टाकलाय आज आपला. तर इथे पहा, प्रणीतला आज शनिवार होता, शुक्रवार का शनिवार होता. तर तो बोलला, मम्मी मी येतो तिकडे 2 दिवस. मग त्याची बाईक त्यांनी बघितली नव्हती नाडेकरांनी, कारण ते ऑफिसला घेऊन गेले तेव्हा ते नव्हते ऑफिसला. तर त्यांना पण खूप आवडली. तर आम्ही प्रणीतच्याच गार्डनमध्ये असं करत बसलो. तर आता कसं आहे, प्रणीतच्या रूमची चावी आहे ना, महिन्याला ते असं हे करून घेतात, म्हणजे रिचार्ज मारावा लागतो. म्हणजे तो लॉक खोलेल ना तर ते चार्जर असतं त्याच्या चावीमध्येच, त्याने ते उघडतं. मी ड्रेस चेंज केला कारण आम्ही पाठी तिघंजण बसणार होतो आणि साडीमध्ये मला नाही होत. तरी ते पहा, तिला मी सांगत होते रमाला की मला ना लहानपणी 8वीलाच असं हे आलेलं, म्हणजे वर्क आलेलं फॅशन शोचं. तर आईवडिलांनी मला नाही करून दिलं, कारण त्यांना त्यावेळेस खूप ह्या फील्डमध्ये येणं म्हणजे हे वाटायचं, म्हणजे काहीतरी चुकीचं आहे वगैरे. तर छान मला तेव्हा ऑफर आलेली, म्हणजे काम आणि पैसे पण, आणि आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होणार होती. 8वीला विचार करा, ते काम मला आलेलं फॅशन शोचं. तर आईवडिलांच्या अशा जुने विचार ना त्यांचे, शिकलेले होते ते दोघं, म्हणजे असे कमी शिकलेले होते, पण जुन्या विचारांचा खूप पगडा होता त्यांच्यावर. त्याच्यामुळं साधी राहणी आणि जुने विचार, हे नवीन म्हणजे फिल्म म्हणजे मध्ये जाणं म्हणजे काहीतरी वेगळं आहे असं वाटायचं त्यांना, फसवतात, चुकीचं आहे. तर आता मी यूट्यूबचं पहा सहज करते, माझी फॅशनची हाऊस भागवते, माझी लाईफस्टाईल तुम्हाला शेअर करते, day to day life share करते. तर सुरुवातीला मला भीती वाटलेली, पण नंतर मी मात केली त्या भीतीवरती आणि आता मी सहज करते, रोज आनंदात राहते, तुमच्यासाठी असे व्हिडिओ शूट करते. मला काहीच वाटत नाही. मी सोशल मीडियावर माझी लाईफ जर्नी शेअर करते.
पण त्या काळी मी एवढी सुंदर खूपसुरत होती ना, नॅचरल माझे केस लांब आणि माझं म्हणजे एकदम म्हणजे व्यक्तिमत्व. त्या टीचरच होत्या त्या, फॅशन शोमध्ये मला न्यायला आलेल्या त्या. त्या बोलत होत्या, आईवडिलांना खूप रिक्वेस्ट करत होत्या. मला वाटतं 2-4 वेळा आल्या त्या, घरी घरी आल्या आणि आईवडिलांना बोलत होत्या, तुमच्या मुलीची लाईफ बनून जाईल, तुम्ही लवकर. म्हणजे त्यावेळेस असे स्टेजवरती परफॉर्मन्स करणं वगैरे खूप असायचे पहा, गाणे, हिंदी गाणे, डान्स करायचे. आणि मला पण आवड लागलेली त्या टीचरमुळं, कारण त्या खूप मला पर्सनली पण सांगायच्या, चल तू चल. तर ते आईवडिलांच्या पुढं मला नाही जाता आलं. मग मी 10thपर्यंत माझं शिक्षण कंप्लीट केलं अगोदर आणि नंतर मग संसार वगैरे असं करत राहिले, लग्न झालं. इथे आम्ही ब्रेक घेतलेला आहे. हा तुम्ही नेहमी पाहत असाल, आम्ही टी टाईम, गाडीला रेस्ट वगैरे. आणि आमच्या गाडीला थोडासा धक्का द्यावा लागत होता तेव्हा चालू होत होती, पण ते मॅकॅनिक बोलले तुम्ही व्यवस्थित जाऊ शकता पुणे मुंबईला. तर प्रणीत पण बोलत होता, पप्पा नको रिस्की, आपण पहिलं देऊया रिपेरिंगला. तर मिस्टर बोलले आता आपण त्यांना विचारलं आहे तर काय नाही होणार, आता आपल्याला कुठे थांबायचंच नाही आहे. तर मग आम्ही गाडी आलो व्यवस्थित, आमच्या काहीच नाही गाडीचा प्रॉब्लेम आत्तापर्यंत व्यवस्थित. गावी फक्त आमचं चालवणं मुंबईमध्ये होत नाही आहे, म्हणजे काय कार्यक्रम असेल तरच. आणि मिस्टरांना पण मग ते ऑफिस वर्क करतात, कंटाळ करतात. तर इथे पहा, हे श्री दत्त स्नॅक्सचं सर्व हे होते पदार्थ मी दाखवत होते. छान छान त्यांचे रवा लाडू, मिक्स ड्राय फ्रूट लाडू, डिंक लाडू, आणखीन भरपूर खूप होते वस्तू त्यांच्यामध्ये. आणि खूप लोक घेतात श्री दत्त स्नॅक्स. तर आम्ही सगळं घेतलं. हे मी ती रमा पण बघत होती. आणि चहा पिऊन झाला, वाघ बकरी चहा घेतला आम्ही दोघींनी, कारण ना मिस्टरांनी आमची वाट बघत तिकडं बसले, कॉफी घेतलेली आणि मग आमची पण दोघींची कॉफी पिऊन घेतली थंड होईल म्हणून. तर मग आम्ही दोघींनी चहा घेतला. नंतर असं थोडंसं शॉपिंग घेतली. इथे पहा, मला नंतर दोघींना असा निवांत चहा दिला, साखर नव्हती. तर त्या रमाला तर या गोष्टींची काही सवयच नाही आहे. तर मी बोलत होते बाहेर आल्यावर असं राहायचं, फ्री माइंडेड राहायचं, आपल्या स्वतःसाठी वेळ द्यायचा. तर तिला कसं आहे, घर काम, आता ती पण वेगळं वेगळं शिकली आहे, म्हणजे कोर्स केलेत तिने ह्याचे ब्लाऊजचे, ब्लाऊज शिवण्याचे. पुन्हा आता यूट्यूबला पण तिचं कुकिंगचं चॅनल आहे, त्याच्यावरती पहा तिचे व्हिडिओ तुम्ही, छान छान आहेत. तर इथे ॲक्टर लोकं पण असतात, पण आपल्याला ओळखायला नाही येत, ते आपण आपल्यासारखेच असतात, चहा वगैरे पित असतात आणि साध्या ह्याच्यात असतात. तर ते आम्ही एवढ्या मॉलमध्ये कांदे घेतले, हे व्हाईट कांदे. रमा बोलली की खायला खूप चांगले असतात उन्हाळ्यात, तर मग तिने मला पण घेतले, तिला पण घेतले. महाग वाटले मला. नंतर चिक्की पण घेतली आम्ही मिक्समधली. तर प्रणीतला ह्याच्यामध्ये फक्त स्ट्रॉबेरीची आवडते. ते सगळे मी शूटिंग केलं, दाखवलेले आहेत पहा शॉर्ट्स त्या त्या टायमिंगला.
तर शॉर्ट तुम्ही पाहिलेच असतील त्या त्या वेळेस मी टाकलेले, कारण व्हिडिओला आले तर घरी सगळं आपली लाईव्ह 21 दिवसाचं चॅलेंज करत होते मी. योगासनं, योगा रोज, हॅपी योगा, लाईफ योगा. तर तुम्ही पाहत आला असाल, छान मला प्रोत्साहन केलं. आणि आपण मगाशी मी माझी थोडीशी कहाणी सांगितली, म्हणजे भूतकाळात माझ्या, म्हणजे मला काय बनायचं होतं ॲक्च्युली, आणि आपल्याला त्या त्या टायमिंगला नाही भेटत तसं करायला. तर आता मी यूट्यूबद्वारे आले आणि आता या स्टेजला पण मला छान वाटतंय करायला, म्हणजे सगळं माझं तुम्हाला मी आता ही डे टू डे लाईफ सांगते, दाखवते, शूटिंग करते.
तर एक प्रकारे मला असं आता माझे वडील असते ना, आणि खूप मी पण त्यांना असं शूटिंगमध्ये घेतलं असतं आणि खूप त्यांना आता असं आवडलं असतं मला बघायला. की जरी हे छोटं माध्यम आहे, छोटं नाही म्हणता येणार, यूट्यूब किती जण रोज पाहतात, प्रत्येक क्षणाक्षणाला पाहतात. आणि मला असं इच्छा होती अशी सुप्त की आपल्याला पाहतील लोक कोणतरी. म्हणजे त्यावेळेस ते करिअर म्हणून होतं माझ्या मनामध्ये की आपण तेव्हा आम्हाला घरामध्ये कामाची पण गरज होती, म्हणजे असं पैशांची आईच्या इकडे, पण नाही करता आलं मला. मी मदत करण्यासाठी घरामध्ये आईला वडिलांना असं मी जाते तिकडं. ते क्षेत्र कसं होतं, फॅशन शोचं क्षेत्र होतं आणि मंथली आपल्याला तेव्हा पहा पेमेंट विथ एक ड्रेस असे देणार होते ते, म्हणजे एका महिन्याला. पण ते भरपूरच होतं ना, शाळा शिकत करायचं होतं आणि आपण मेंटेन राहिलो असतो तेव्हा. आता असं वाटतंय सगळं मला, पण काय करणार, वेळेतच ते झालं पाहिजे होतं. नंतरचे जे आले प्रसंग, म्हणजे 10वीपर्यंत शिक्षण घेतलं, लग्न आलं, ते सगळं निभावून गेले मी. तर अशा गप्पा शेअर केलेत तुम्हाला प्रवासात मी, तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आवडलं नसेल तर डिसलाईक पण करू शकता, आवडलं असेल तर लाईक पण करू शकता आणि कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. हा प्रवास आता आम्ही पहा नाईटला घरी पोचलो, गाडी व्यवस्थित आहे, काही झालं नाही गाडीला. दुसऱ्या दिवशी आम्ही दाखवलं, थोडासा ह्याचा प्रॉब्लेम होता आपला, तर खूप दिवस झालं ना, चेंज तर करावंच लागणार ते. पण गाडी व्यवस्थित आलेली आहे घरी, पहा तुम्ही. थोडंसं होतं. आणि तिथे लाईट गेली होती ना, तिथे पण मी जोरात अशी पडलेली, पण मला काहीच नाही झालं. तर ही अशी आमची ट्रिप, मिनी ट्रिप झाली होती पुण्याची. यांच्या घरची पूजा होती. Thank you so much पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
तर पुढचा व्हिडिओ नक्कीच येणार आहे. Thank.